हे आता आलं लसूण पेस्ट आपण करणार आहोत. आता हे पाकळी काढले आणि आलं पण चिरले. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आणि हे ठेवणार आहे एक अर्धा तास भिजत.
ही शाकाहारी ग्रेव्ही बनवतोय. याच्यामध्ये आता काजू मसाला आणि पनीर मसाल्याची ऑर्डर आहे. एमटी ताट एक चिकन मसाला, आणखीन एक आळणी चिकन ऑर्डर तयार झाले. आता हे पिकअप करायचे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आता हॉटेलमध्ये आहे, साफसफाई झालेली आहे अर्थातच, बाकी क्लिनिंग वगैरे झालेली आहे, आतले पण आणि बाहेरचे पण सेटअप लावायचा आहे टेबलला, बाकी सर्व काही झालेलं आहे. आपल्याला आज मी मार्केटला गेलो होतो मुरगुडला, आठवड्याचा बाजार, तिकडून आलो आहे आणि आता इथं हॉटेलमध्ये आलो आहे. ते जे काल बोर्डचं काम होतं, वॉर्म लाईट आणि तो बोर्ड जो इकडच्या बाजूचा आहे तो, त्या दोन्हींचं काम आता थोडं ऊन खाली झाल्यानंतर करूया. बाकी आज ऊन आहे भरपूर, तोपर्यंत जेवणाच्या तयारीला लागूया. शाकाहारी मांसाहारी काय असेल ते जेवण आपण करायला सुरुवात करूया. हे आता आलं लसूण पेस्ट आपण करणार आहोत. आता हे पाकळी काढले आणि आलं पण चिरले. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आणि हे ठेवणार आहे एक अर्धा तास भिजत, कारण याच्यामध्ये घाण वगैरे काय असेल ते जाते. आणि जे याचे जे शेल आहे खोलपट आता निघत नाही, पण ज्यावेळी भिजेल अर्धा तास त्याच्यानंतर एकदम सहज निघतं ते, म्हणून याला भिजत ठेवतो आम्ही. हे अर्धा तास भिजत दे, त्याच्यानंतर आपण आलं लसूण पेस्ट करूया. तोपर्यंत बाकीच्या जेवणाची तयारी करायची आहे. आता हे आज लिंबू आणलेत बाजारातून आपण 20 रुपयाला 4, आणि मागच्या वेळी जे आणलेले आहेत ते अजून आपल्याकडे शिल्लक आहेत. हे शनिवारी आणलेले,
कसे झाले बघा ते.
ते गरमीमुळे खराब होत आहेत. लिंबूचे दर खूप वाढलेत. या बोर्डची लाईट्स मी वरती चढून बघितली मगाशी, पण तिथे काही प्रॉब्लेम नाही आहे, फॉल्ट नाही आहे. सगळे वायर चेक करून बघितले, व्यवस्थित आहे. आता इथे एक कनेक्शन दिलेलं आहे याने ह्या बोर्डजवळ. आता याच्यासाठी मला पत्र्यावर चढावं लागेल, या इथे बघावं लागेल शेवटचं, नाही तर मग याला इलेक्ट्रिशियन आणण्याशिवाय पर्याय नाही. आता हे याच्यावरती पत्र्यावरती चढून बघतो. इथे जे जोड त्याने दिलं आहे, कनेक्शन दिलं आहे, म्हणजे चिकटे वगैरे लावलेला दिसतोय मला. जर तिथे काय फॉल्ट असेल तर नक्कीच चालू होईल, नाहीतर आज काय बोर्ड चालू होणार नाही शक्यता आहे. तरीसुद्धा बघू ट्राय करून. मी आलोय वरती आता पत्र्यावरती, येथे कनेक्शन आहे ते बघूया पहिला.
आता वेळ झाला आहे बऱ्यापैकी, जेवण झालं आहे, आवरलं, पण आता हे बघणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण काल पण लाईट बंद होती त्याची आणि आज पण बंदच आहे. या इथे आहे, हे ओपन झालं आहे बऱ्यापैकी, हे ओपनच आहे, तार दिसते आतले, त्या अर्थी शक्यता इथं फॉल्ट झाला असावा काहीतरी. ओके, इथलं वायरिंग बरंचसं आहे. आता हे ॲक्च्युली काम करतंय, ही वायरिंग इकडचं पूर्ण काम करतंय, ते करंट आहे, हे सगळं आता मी परत जोडून ठेवलं आहे, पण पुढे करंट पास होत नाही. आता बराच उशीर झाला, आता पर्याय नाही, मला हे चालू करावं लागेल. उद्या कोणतरी इलेक्ट्रिशियन बोलवून ती कामं करून घेऊया आपण. मे बी he service वायरला जर मध्ये आधी कुठेतरी कटवट झाले असेल, आता ही आहे वरच्यावर त्यांनी जे टाकले, मग ही वायर खराब झाली असेल इथून आधी मग कुठेतरी मध्ये, तर मग ह्यो जो आपला बोर्ड आहे 150 रुपयाची थाळी जी लावला आहे, तिथून मला इकडच्या बोर्डला कनेक्शन द्यावं लागेल. आता ते उद्या इलेक्ट्रिशियन आल्यानंतर आपण बघू.
आजची पहिली ऑर्डर आलेली आहे आपल्याला एक पनीर मसाला हाफ, आणखीन एक काजू मसाला फुल पार्सल आहे, तर ते बनवायला सुरू आहे. पनीर मसाला हाफ आणि काजू मसाला फुल. हे ग्राहक आहेत जे काल आले होते ग्रुप आपल्याकडे, त्यांना जेवण आवडलं म्हणून ते पार्सल नेण्यासाठी आलेत. आता हे पार्सल पॅक करायला चालू आहे. काल त्यांना जेवण आवडलं म्हणून ते परत आम्ही पार्सल नेण्यासाठी आलो आहोत आणि उद्या आम्ही परत 7 ते 8 जण जेवायला येणार म्हणून सांगत होते. तर यांचं पार्सल झालेलं आहे तयारी, आता पॅक करूया आणि देऊया त्यांना. त्याच्यानंतर बघू आपल्याला किती वाजता टेबल लागतात ते.
हे आपलं जेवण वगैरे हॉटकेसमध्ये ठेवलेलं आहे. या भांड्यामध्ये आपण आता राईस शिजवायला टाकला आहे, तो राईस एक 5-10 मिनिटामध्ये होईल. बाकी सर्व जेवण झालं आहे आपलं. आट्टा इकडे आहे बॅकअपसाठी ठेवलेला, हे आता गोळं मारायला चालू आहेत, अजून मारायचे आहेत. तंदूर अजून एक 10-15 मिनटं लागतील, पण आता जर आली ऑर्डर तर आपण रोटी मारू शकतो, कारण जाळ आहे तो वरतीपर्यंत नाही आहे आणि तंदूर तापलेला आहे, तवा आहे बऱ्यापैकी तंदूरला, त्याच्यामुळे रोटी मारू शकतो ऑर्डर आली तर. माझ्या लाईट्स वगैरे ऑन केलेल्या आहेत, तर आपला जो बोर्डच्या लाईट्स नव्हत्या, वॉर्म लाईट आणि ते काम झालंच नाही, कारण ते नेमकी ह्या इथे जी वायर आहे हवेमध्ये लटकवलेली त्या पोलपासून इथपर्यंत, त्यामध्ये काहीतरी आधीमध्ये कुठेतरी प्रॉब्लेम झाला असेल. मग आता उद्या बघतो ते ह्या बोर्डपासून इकडे जोडण्यासाठी.
असं म्हणजे प्रयत्न करून बघूयात. आता ते नेमकी वरून घ्यायची लाईट का खालून घ्यायची ते बघूया. जास्तीत जास्त वरून घेतलेली बरी पडेल, कारण खालून तिथं एकदम खडक आहे, हेवी खडक आहे, तिथून उकरून जाणार नाही, मग ती बाद होणार. त्याच्यापेक्षा तिथून जो पोल आहे तिथून या पोलपर्यंत अशी वरूनच घेतलेली बरी, थोडी हाईटवरून. जसं की इथे ही ज्या हाईटला आहे, एक मला वाटतं एक 10 फुटा 11-12 फुटावरती असेल, त्याच हिशोबानं तिकडे आपण डायरेक्ट घेऊन ती वायर त्याला कनेक्ट करून तो चालू करू शकतो आहे. आता ही आता करायचं म्हणलं, ही जी सर्व्हिस वायर आहे ही जी दिसते तुम्हाला, ही जर करायचं झालं तर तिथून तो पोलवरती एकदम लास्टला आहे, तिथून ही सोडवता येणार नाही. त्याच्यामुळे आपण एवढं रिस्क घेत बसायचं नाही, सोप्या पद्धतीनं काम करून घ्यायचेत. हे आपल्याकडे पहिले ऑर्डर आलेले आहे 7 ताटं चिकन.
आपल्याला एक फोन येतोय परत आणि ग्राहकांची बघू त्यांची काय ऑर्डर आहे काय.
हॅलो, चालू आहे की? हां, तर अजून एक फोन आला होता आपल्याला. अजून आता ही ताटं पहिला काढूयात, त्याच्यानंतर ते येतील त्यावेळी त्यांची ताटं काढ.
ही अळणी चिकनची डिश बनवायला चालू आहे, कारण आपल्याकडे एक ताट आले त्यांना ते अळणी चिकनची डिश पाहिजे त्याच्यामध्ये. आपल्याकडे मगाशी फोन आला होता, त्यांची ऑर्डरही तयार झाले. एक एम्प्टी ताट आहे, एक चिकन मसाला, आणखी अळणी चिकन. एम्प्टी ताट आणखीन जो चिकन मसाला आहे त्याच्यामध्ये एम्प्टी ताटाला अंडा करी एक्स्ट्रा वाटी दिली आहे त्यांना, आणखीन बटर रोट्या पाहिजेत. या ताटाला प्लेन रोटी आहे, फक्त यांना अळणी चिकनची प्लेट पाहिजे होती, आपली फ्राय किंवा मसालामध्ये नको पाहिजे होती. आता जे ताट गेले त्यांना अंडा करी वाटी एक एक्स्ट्रा पाहिजे, ती देतोय.
आपला शेवटचा टेबल जो होता तो आत्ताच केलेला आहे. आज एक इन्सिडन्स असा झाला की आपल्याकडे जो वेटर आहे स्टीवर्ड, तो आहे नवीन, त्याला अनुभव नाही हॉटेल इंडस्ट्रीमधला, पण तो शिकतोय काम प्रामाणिकपणे. त्याच्याकडून एक चुकी झाली, दोष मी त्याला द्यायचा की नाही हे तुम्ही सांगा. विषय असा झाला होता की एक टेबल होता, थोडीशी गडबड चालू होती त्यावेळेला, आणखीन त्यांच्या 3 चिकन थाळ्या होत्या, त्यांचं 450 रुपये बिल घेतलं, ते गेले. आता आम्ही आता किचनमध्ये होतो त्यावेळेला आणि एक्स्ट्रा त्यांच्या टेबलवरती 3 बटर रोटी, एक अंडा करी आणि एक राईस गेला होता. याचं जे एक्स्ट्राचं जे बिल होतं ते त्यानं बिलामध्ये काउंट केलं नाही किंवा ते सांगितलं नाही ज्यावेळी त्यांचं बिलाला आले त्यावेळेला. आता ते जे एक्स्ट्रा गेलं हे आम्हाला माहिती आहे की कुठल्या तरी टेबलवरती हे सर्व पदार्थ एक्स्ट्रा गेलेत, पण नेमकं कोणत्या टेबल नंबरवरती गेले ते मला किंवा आतमध्ये किचनमध्ये असणाऱ्यांना ते समजत नाही, म्हणजे बाहेर गेलेलं ते. आणि गर्दी कमी असल्यामुळे कुठल्या टेबल नंबर वगैरे ह्या गोष्टी करत नाही आम्ही. 2-4 टेबल आले असेल तर ते 3 किंवा 4 टेबल खूप कमी एखाद्या माणसाला ते हँडल करा. त्याच्यामुळे त्यावेळेला एवढं केवटी नंबर वगैरे कोणत्या नंबरवरती चालला एवढं सगळी चौकशी करत बसत नाही आम्ही.
पूर्ण हॉटेल गच्च होतं. त्याच्या वेळेला मात्र ती गोष्ट आम्ही अचूक करतो की बाबा किती नंबरला हे चाललं आहे बिलाला, ज्यावेळी आपण जर गडबड जरी असली तरी स्वतः काउंट करून त्यांचं बिल करू शकतो. तर त्यांचे जे एक्स्ट्राच आयटम होतं ते सुटले आपल्या बिलामधून. मग आता ह्याला चुकी कोणाची, म्हणजे ते ग्राहकांनी पण सांगितलं नाही की आम्ही एवढं एवढं एक्स्ट्रा घेतलं होतं त्याचं बिल तुम्ही जोडलं का नाही. ते कोणी कोणी असतं प्रामाणिक ग्राहक जे सांगतं की आम्ही हे घेतलं होतं त्याचं बिल तुम्ही घेतलं काय, पण त्यांनी सांगितलं नाही. ठीक आहे, तो त्यांचा विषय आहे. तसं आमचं काम आहे ते बिल वगैरे करणं. बाकी आत्ता हा नवीन आहे मुलगा, याला मी दोष देऊ शकत नाही कारण तो अजून शिकतोय. त्यामुळे आता हे बिल जे गेलं ते सर्वस्वी लॉस आमचाच आहे, एक हॉटेल मालकाचा. बाकी अशा बरेच इन्सिडन्स घडले ज्यावेळी माझ्याकडे ट्रेन एकदम स्टुअर्ड होते, कामं केलेली, चांगला अनुभव आले, त्यांच्याकडून पण अशा चुक्या झाल्यात. पण मी कधी आजपर्यंत माझ्या स्टाफला असं चार्ज नाही केलं. पण कसं असतं की एक एक स्टाफ म्हणतोय मी, प्रत्येकजण नाही, ह्या सर्व गोष्टींची जाणीव ठेवत नाही आणि असा एक दिवस येतो की ते आपल्याला फसवतात. माझ्या बाबतीत बऱ्याच वेळेला झालं आहे. कामगार म्हणजे बाहेरचेच स्टीवर्ड, कारण बाकी किचनमध्ये आम्ही स्वतः असतो, ज्या भांडीसाठी बायका असतात आणि बाहेर स्टीवर्डसाठी जी मुलं असतात ते. आता परवा पण आपल्याकडे एक मुलगा होता, त्यानं पण तसंच केलं, न सांगता जॉब सोडला आणि आता पगार मागतोय तो. त्याला मी दिला पगार, त्याविषयी काही नाही. जो भलेही न सांगता आता 1.5 महिन्यानंतर पगार मागतोय, म्हणजे तुम्ही विचार करा एखाद्या कंपनीमध्ये असता तर तुम्हाला पगार दिला नसता विदाऊट नोटीस पिरियड तुम्ही जर काम सोडलं असतं तर. पण आपलं छोटं हॉटेल आहे आणि आपण माणुसकी थोडीफार जपतो, आम्हाला दुसऱ्यांचे प्रॉब्लेम्स कळतात, त्याच्यामुळे आम्ही तेवढं सिरियसली घेत नाही कुठल्या गोष्टीला. तर हा जो आजचा इन्सिडेंट झाला याच्यामुळे लॉस थोडाफार झाला, ठीक आहे, असू देत. पण याच्यातून जर हा मुलगा उद्या शिकला काहीतरी आणि भविष्यात त्याच्याकडून ह्या चुका जर नाही उडाल्या तर आजच्या जे बिल सुटले आणि मी त्याच्याबद्दल त्याला माफ केलं याचं काहीतरी चीज होईल. जर भविष्यात त्यानं परत ही चुकी केली तर आज जे मी केलं ते शक्यतो चुकीचं होऊ शकतं. बघू, येणारे दिवस सांगतील. क्लोजिंगला सुरुवात केली बाहेरची, काउंटर अजून क्लोज करायचं आहे, बाकी टेबल वगैरे क्लोज करायला सुरुवात केली. फॅमिली वगैरे पण क्लोज झालेली आहे, फक्त आता टेबल वगैरे क्लीन करायचं आहेत आणि थोडंफार खुर्च्या वगैरे चेअर वगैरे व्यवस्थित लावायचं आहे. बऱ्याच उशीर झाला आहे, ग्राहक वगैरे गेलेले आहेत, आपण गेट पण बंद केला आहे आणि आपला बोका पण निवांत झोपलेला आहे. त्याचे पोट गच्च झालेलं आहे बहुधा, कारण त्याला बरंचसं खायला मिळतं. ग्राहक जेवढे जास्त तेवढे याची मजा असते, कधी कधी टाकून देतो, खात पण नाही. आता क्लोजिंग झालेले आहे, किचनची क्लोजिंग थोडी करायला सुरुवात आहे. हे सर्व झाल्यानंतर मग आम्ही निघतोय घरी. बाकी बिझनेसचं तुम्हाला मी अपडेट देतोच. रात्रीचे 11 वाजून 34 मिनटं झालेत, आपण क्लोजिंग वगैरे चालू केली, आवरले. आतलं किचनचं थोडंफार बाकी आहे आणि बाहेरचं पण सुरुवात केली. आता अजून क्लोजिंग झालेलं नाही आहे. एक 45 मिनटं ते 1 तास क्लोजिंग करायला पूर्ण लागेल आम्हाला. आज ग्राहक खूपच कमी झाले.
मंगळवार आहे, आणखीन उद्या एक दोन गावातल्या जवळच्या यात्रा आहेत, आज जागर आहे त्यांचा, त्याच्यामुळे शक्यता आहे की कमी आलं असेल ग्राहक. दुसरी गोष्ट म्हणजे IPL चालू आहे, त्याच्यामुळं आता आपल्याकडं IPLला स्क्रीन अवेलेबल नाही, इथल्या कुठल्याच हॉटेलला स्क्रीन अवेलेबल नाही आहे IPLसाठी. आणि जर मला आता सडनली एखादी स्क्रीन अवेलेबल करायची म्हणजे TV वगैरे, तर त्याच्यासाठी प्रॉब्लेम काय आहेत ते पहिला ऐका. गावामध्ये केबल कनेक्शन आहे, तिथून इथपर्यंत आणावं लागेल आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढे DTH वगैरे जर DTH होऊ शकतं पडदेशी, पण शेवटी ते खर्चिक आहे आणि मला नाही वाटत ते आत्ता करणं योग्य आहे, कारण बराचसा एक्सपेन्स अजून आहे आपल्याकडे, बरीचशी कामं आहेत हॉटेल संदर्भात जी करायचं आहे, त्याच्यामुळं अशा गोष्टींसाठी आत्ता पैसा खर्च करणं मला योग्य वाटत नाही आहे. इंटेरियर म्हणा, आउटर म्हणा, बरीचशी कामं आहेत, पेंडिंग आहेत, त्याची पैशासाठी खोळंबलेत. बिझनेसमध्ये पैसा आपल्याकडे असतो, एकदम आपण नाही टाकू शकत एखाद्या गोष्टीसाठी, एकदमच खर्च नाही करू शकत, थोडंसं हात आवरून राहावं लागतं, कारण व्यवसाय हा अशी गोष्ट आहे कधी तुम्हाला पैशाची जास्त गरज पडेल काही सांगता येत नाही. त्याच्यामुळं प्रत्येक गोष्टीला विचार करूनच आम्हाला खर्च करावा लागतो, किंवा एखादी गोष्ट नवीन आपल्याला हॉटेलमध्ये आणायची असेल किंवा बसवायची असेल तर त्याच्यासाठी खूप वेळा खूपदा बराचसा असा विचार करूनच त्या गोष्टी कराव्या लागतात, त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही आपल्याकडे. बघू भविष्यात जसं आपला इन्कम सोर्स वाढेल, बाकी सेटअप असेल आपला, म्हणजे हॉटेलचं सेटअप असेल, ग्राहक वाढतील आणि आपण एखाद्या चांगल्या प्रॉफिटमध्ये येऊ, तसं हॉटेलमध्ये पण बरीचशी सुधारणा होत जाईल, मग ती इथे असो किंवा अन्य जागी असो. बाकी आज लाईट्सचे काम चालू होतं ते तर झालंच नाही आणि त्याच्यामुळे बराचसा उशीर झाला. आज व्हिडिओज बरेचसे बनवले नाही, ते जेवण वगैरे झालं होतं पण त्या कामात गेलो, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायच्या लक्षात नाही राहिलं. आणि ती लाईटीचं काम तर झालंच नाही, आपला तो बोर्ड आणि ती वॉर्म लाईट लागली नाही शेवटी. ते आता उद्या त्याचं काय करायचं ते बघू. बाकी आजचा बिझनेस ठीकठाक ओके म्हणेन मी. काल परवा जसा बिझनेस झाला छानपैकी तसा नाही झाला. बाकी आजचा व्हिडिओ मी इथंच संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.